शेतकरी बंधू नमस्कार. आज आपण व्हरायटी आंब्याची जी माहिती घेतो आहे यामध्ये आपल्याकडे केशरनंतर क्रॉस पॉलिनेशनसाठी जे व्हरायटी आंबा लावला जातो त्यामध्ये लंगडा, दशेरी, बारमासी, तोतापुरी, रसमलाई, आम्रपाली अशी सर्व व्हरायटीमध्ये रोपं मिळतात. आता हे दशेरीची जी रोपं आहेत ते अशा प्रकारची दोन वर्षाची रोपं आहेत. रोप लावल्यापासून पुढील वर्षामध्ये उत्पादन. त्याचबरोबर आपल्याकडे मल्लिका आंबा दोन वर्षाची रोपं तीन किलोच्या बॅगमध्ये अशा प्रकारची सर्व रोपं. हिमाम पसंत. केशरमध्ये आपण पॉलिनेशनसाठी ह्या व्हरायटी लावाव्या, जेणेकरून फळबागेमध्ये क्रॉस पॉलिनेशन झाल्यामुळे उत्पादन मिळतं. सरासरी केशर आंब्याची जर लागवड केली तर त्यामध्ये आपण पाच ते दहा टक्के जे व्हरायटी आंबा लावतो किंवा तोतापुरी म्हटलं तरी ह्याचा आपण स्पेशल प्लॉट करू शकतो. दशेरी म्हटलं तर यवतमाळमध्ये ही जी जास्त माझी लागवड आहे. तर अशा प्रकारचे ज्या त्या भाग्या भागानुसार, त्याचबरोबर राजापुरी जातीची पण लागवड अकोला ह्या भागात जास्त आहे. तर महाराष्ट्रातली ही पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे रोपं आपल्याला दिल्यानंतर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. तर शेतकरी बंधू, आपण जे व्हिडिओमध्ये बघत होतो की क्रॉस पॉलिनेशन म्हणजे काय, तर ज्यावेळी आपण आता हा रशील आंबा आहे, रसेलबरोबर हिमाम पसंत ह्या ज्या जाती आहेत ह्या व्हरायटी आंब्यामध्ये येतात. व्हरायटी म्हणजे आपण एकाच जर ह्याच्यामध्ये नुसता केशर लावला तर त्यामध्ये मधमाशा मो मोहर आल्यानंतर मधमाशा फिरत असतात आणि मोहर जादा आणण्याचं काम आता बघू शकतो आपण व्हरायटी आंब्याला मोहर कसा आहे. अशा प्रकारचा जो मोहर झाडाला आलेला आहे ह्याचं कारण काय आहे, तर हे ज्यावेळी आम्ही अशी रोपं सगळी एकत्र ठेवतो त्यावेळी त्या झाडाला क्रॉस पॉलिनेशन होतं आणि मोहर जादा येतो. म्हणून ज्यावेळी सुरुवातीला आम्ही महाराष्ट्रात बागा दिल्या त्यावेळी गावामधील एक शेतकरी बाग लागवड करायचा, त्यामुळे आपण त्या शेतकऱ्याला कमीत कमी वीस टक्क्यापर्यंत आपण इतर फळझाडं म्हणजे व्हरायटीमध्ये लावायला लावत होतो. पण आता महाराष्ट्रात माझे सर्वच बा गावामध्ये कमीत कमी दहा ते पंधरा वीस असे शेतकऱ्यांच्या बागा असल्यामुळे तिथं आता आपल्याला क्रॉस पॉलिनेशनची गरज नाही. आता फक्त आपण शेतकरी बंधूंनी कमीत कमी पाच ते दहा टक्के लावा. म्हणजे आपण दहा टक्के आपण काय केलं की लागवडी जास्त झाल्यामुळे क्रॉस पॉलिनेशनसाठी आपण दहा टक्केची रोपं लावायला सांगतोय. आपल्याला एवढ्यावरती माहिती आहे की मोहर जादा येणार आणि तो फुलल्यामुळे शेतकरी बंधूंना उत्पादन चांगलं मिळणार. आता साधारण दोन वर्षाचं जे रोप असतं ते साधारण चार फूट उंचीचं असतं आणि दोनशे रुपये सरासरी किंमत राहते. आता तोतापुरी असेल, दशेरी असेल, मलिक असेल, राजापुरी असेल, बारमाशी असेल, बारमाशी म्हणजे ए टी एम मँगो अशी सर्व व्हरायटीमध्ये जो आंबा असतो तो आपण पूर्णपणे क्रॉस पॉलिनेशनसाठी जास्त देत असतो. आणि क्रॉस पॉलिनेशनमध्येच आता जो आपला सव्वा किलो दीड किलोपर्यंत जो आंबा राजापुरी असतो त्याचीच लागवड आता आपल्याला यवतमाळ भागात पण झालेली आहे. तर ते तिथं त्या व्हरायटी आंब्यामध्ये चांगले गुणधर्म, चांगली फळ फळधारणा झालेली बघून तिथं चव चांगली आहे ह्याला पसंती देऊन त्या शेतकरी बंधूंनी तिची लागवड केलेली आहे. आता ह्यामध्ये बघू शकतो आपण तीन किलोच्या बॅगमध्ये चार साडेचार फूट उंची अशी सर्व प्रकारचे आपल्याला फळझाडे मिळत असतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीशीर रोपं, त्याचबरोबर लागवडीपासून सर्व नियोजन, सल्ला मार्गदर्शन. पस्तीस एकरात नर्सरी पश्चिम महाराष्ट्रातील असेल असल्यामुळे पाच वर्षापर्यंत सर्व तयार फळझाडे मिळतात आणि शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. अशा प्रकारचे हे व्हरायटी आंबा झाला. त्याचबरोबर आपल्याकडे जी सफेद जांभळ आहे, आता जांभळ लागलेली आहे, बघू शकतो आपण. सफेद जांभळ पण ही डॉर्फमध्ये वाढत असते आणि अगदी आपल्याला दोन वर्षाचं रोप आहे, लावल्यापासून ह्याच वर्षी उत्पादन घेता येतं. लागवड अंतर जे आहे हे दहा बाय आठ, बारा बाय आठ अशा पद्धतीनं आपण लागवड करू शकतो. आणि सफेद जांभळ म्हटलं तर मेडिसिन आहे, त्यामुळे त्याला आपल्याला बाजारात किंमत चांगली आहे. त्याचबरोबर खाण्यासाठी पण वापरतो. तर रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आहे आणि सर्व प्रकारची फळझाडे मिळत असल्यामुळे तसेच शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमंडळींना पण लिंक पाठवा, जेणेकरून आपल्याला सर्व झाडांच्या लागवडीची माहिती त्याचबरोबर सर्व नियोजन मिळेल. आता आपण जे क्रॉस पॉलिनेशन म्हणलो त्याचबरोबर जांभळमध्ये आपल्याकडे कोकण भाटवली असेल, सफेद जांभळ असेल, अशी सर्व फळझाडे मिळतात. अगदी आपल्याला पाच वर्षापर्यंत ही सर्व तयार फळझाडे मिळतात. खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर बाजारपेठेपर्यंत सर्व आपल्याला माहिती मिळत असते. आज या यूट्यूब चॅनलवरती चार लाख कस्टमर सबस्क्राईब आहेत, त्यामुळे सर्व शेतकरी बंधूंना असे घर बसल्या व्हिडिओ पाहता येतात आणि लागवडीपासून नियोजन असतं, माहिती मिळते. तर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. अशी सर्व फळझाडे त्याचबरोबर पाच वर्षापर्यंत जे आपण व्हिडिओ पाहतोय.